श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण जपमाळेविषयी माहिती पाहणार आहोत. जपमाळ त्याचे महत्त्व काय आहे, जप कसा करायचा, ती माळ कुठे ठेवायची आणि मंत्राचा जप कसा सुरू करायचा, ही सर्व सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण जपमाळ कशी वापरायची, याचे काय नियम आहेत ते सविस्तर पाहूया. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये, ती सेपरेट ठेवावी. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज होणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्यावी. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. आता जप करण्याची योग्य पद्धत काय आहे? शास्त्रानिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटाच्या सहाय्याने जप केला तरी चालतो. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. कोणतीही निगेटिव्ह एनर्जी तुमच्याजवळ येत नाही, जरी आली असेल तर ती निघून जाते, इतकी त्याच्यामध्ये पॉवर असते. आणि अंगठ्याच्या साहाय्याने जो जप करतो त्याने आपल्याला मोक्ष प्राप्ती मिळते. तसेच तर्जनीने केलेला जप त्याने शत्रुनाश होतो. मध्यमेने केलेला जप त्याने धनप्राप्ती होते. अनामिकेने केलेला जप त्याने शांती प्राप्त होते. करंगुळीने केलेला जप सुंदरता प्राप्ती होते. आता जपाची सुरुवात करताना पहिल्या कोणत्या मण्यापासून केली पाहिजे तर ती मेरू मण्यापासून करावी. मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. याच्यामध्ये काय सांगायचे आहे की मेरुमणी जो असतो, जो स्टार्टिंगचा जो आपला मणी असतो त्याला ओलांडून आपण दुसरी माळ चालू करायची नाही, उलट दिशेने आपण परत जप स्टार्ट करायचा. जप करण्याची शास्त्रीय पद्धत काय आहे? मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे. बघा, मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढावा. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अशा प्रकारे अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनावर ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या किंवा चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवणे खूप लाभदायक ठरते. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. तसेच धर्मानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये 108 मणी असतात.
माळेमध्ये 108 मणी का असतात यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक किंवा मोत्याने बनलेली असते. या माळेमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते. देवाच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी ऋषीमुनी संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो. आता जप करताना कसं बसायचं यावर आपण थोडीशी माहिती पाहूया. खुर्चीवर सरळ बसा किंवा जमिनीवर कमळ शैलीत बसा. आरामशीर व्हा आणि नामजप करण्यास तयार होण्यास दीर्घ श्वास घ्या. मंत्राचा उच्चार कमी आवाजात करा आणि स्वरांचा उच्चार करा. तुमचा जप कमी आवाजात मोठ्याने म्हणणे सुरू करा, जसे की तुम्ही तुमच्या समोरच्या कोणाशी बोलत आहात. अशा प्रकारे तुम्ही जप करावा. माळेचा जप करताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे व्हावे याची काळजी घ्यावी. माळेचा जप करताना नेहमी आसनावरच बसावे, जमिनीवर बसून जमिनीला स्पर्श होता कामा नये. आणि माळेचा जप करण्यापूर्वी हातात माळ घेऊन प्रार्थना करावी, जेणेकरून केलेला जप सफल होईल. आणि माळ नेहमी आपलीच असावी याची कटाक्षाने काळजी घ्यावी. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जपमाळ कशी वापरायची, कुठे ठेवायची, जप कसा करायचा आणि कोणती जपमाळ ही सर्वश्रेष्ठ आहे, कशापासून बनलेली जपमाळ ही सर्वश्रेष्ठ आहे, ही सर्व माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.